नमस्कार, मी रसिका आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे आषाढी एकादशीचा उपवास. कितीही पदार्थ खाल्ले तरी कोणत्याही महाराष्ट्रीयन माणसाचा उपवास खिचडीशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. पण बराच वेळा खिचडी करायला गेलं तर एकतर ती चिकट होते, नाहीतर व्यवस्थित शिजत नाही. तर त्यासाठीच्या काही खास टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तसेच बटाटा घालण्याची एक वेगळी पद्धतही मी यामध्ये सांगितलेली आहे, ज्यामुळे तुमच्या खिचडीची चव अजूनच वाढणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात मस्त मोकळी आणि मऊ लुसलुशीत अशा साबुदाणा खिचडीची. तर सर्वात आधी एका कढईमध्ये दीड चमचा मी शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये तूपही घालू शकता. तसेच यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. तीही आपल्याला या तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायची आहे. नंतर इथे मी दोन मोठे बटाटे साल काढून जाड किसणीने किसून घेतलेले आहेत. घाईच्या वेळी जर आपण बटाटा उकडून घ्यायला विसरलो असेल तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरा. याने खिचडी तर लवकर होतेच, पण खिचडीची चवही खूप वाढते. कारण जेव्हा आपण बटाट्याचे तुकडे करून घालतो तेव्हा बटाटा खाल्ल्यावरच आपल्याला त्याची चव जाणवते. पण तुम्ही अशा पद्धतीने जर बटाटा मोठा किसून घातलात तर प्रत्येक घासाला तुम्हाला बटाट्याची चव जाणवेल. त्यामुळे तुम्हीही या पद्धतीने बटाटा घालून नक्की खिचडी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता हा बटाटा अगदी एक ते दोन मिनिटं आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये बटाट्यापुरतंच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एक ते दोन मिनिटं बटाटा छान हलवून घेतल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवल्यावर त्याला एक मस्त अशी वाफ येऊ द्यायची आहे आणि अगदी मिनिटभरामध्येच आपला बटाटा छान असा शिजलेला असेल. मग तो परत एकदा हलवून घेऊन त्यामध्ये आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाटी साबुदाणा रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, त्यामुळे हा अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा भिजवताना नेहमी तो आपल्याला साबुदाणा बुडेल इतक्याच पाण्यात भिजत ठेवायचा आहे. जर पाणी जास्त घातलं तर आपला साबुदाणा अगदी चिकट होतो. आता हा साबुदाणा एक दोन मिनिटं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कुटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे दोन वाटी साबुदाण्यांसाठी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हे सर्व परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यावर एक लिंबूही पिळून घालायचा आहे. लिंबामुळे एक मस्त अशी चव आपल्या खिचडीला येते. आता मीठ आणि लिंबू आपण खिचडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मग यामध्ये आंबट गोड अशी चव येण्यासाठी अगदी एक चमचाभर साखरही घालून घेऊयात. जर तुम्ही खिचडीमध्ये लिंबू टाकत असाल तर साखरही नक्की टाका, कारण यामुळे जी आंबट गोड चव आपल्या खिचडीला लागते ना ती आ हा हा मस्त.
आणि परत एकदा एक दोन मिनिटभर खिचडी छान परतून झाली की त्यावर झाकण ठेवून छान अशी एक वाफ येऊ द्यायची आहे. तर हे पहा, अगदी सहा ते सात मिनिटांमध्ये अगदी मोकळी फडफडीत अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. पाहताय तुम्ही किती मोकळी सुटसुटीत ही झालेली आहे. चला तर आता गरमागरम खिचडी आपण छान सर्व करूयात. यावर एक लिंबाची फोड ठेवली की झालं, आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. उपवासासाठीचे भरपूर आणि अगदी सोपे प्रकार मी याआधी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. त्याची लिंक तुम्हाला हवी असल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, तर तेही जाऊन नक्की पहा आणि आपल्या उपवासाचा आनंद घ्या. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.